दोन नंबर तासावले बैलगाडी मला गाडी उभे करा. आपल्यासाठी अख्खा गट थांबला, ही एका गाडीमुळे मात्र होतोय.
या ठिकाणी समरजित इंगवले यांच्यावर या ठिकाणी सुंदर अशी गाडी पाहिली सोन्याची, त्याबद्दल या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस छोट्या ड्रायव्हरला आणि समर्जन त्यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनापासून धन्यवाद.
सुटला भव्य आणि दिव्य अशा करंजेपुलकरांच्या मैदानातील गडी क्रमांक सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालवली. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. इकडं सुंदर अशी पर्याल गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक सात चा निघालाय तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न अजित चितोळे पिंपरे खुर्द या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. पिंपरेकर आपण इथे यायचे, आपल्या बैलांची नाव सांगा.